नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश भूषण महाजन चॅनलवरून विविध विषयांवर मार्गदर्शन मी करत असतो. हे विषय आपल्याला आवडत असतील तर नक्की प्रतिसाद द्या. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतला आहे की लोभी वृत्ती आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंगानुरूप येत असतात, तेव्हा व्यक्तींचा संबंधाने लोभी वृत्ती कशी निर्माण होते किंवा लोभी कोणाला म्हटलं जातं आणि लोभ कसा असतो त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर लोभी वृत्ती ही कशी असते? तर लोभानुरूप कार्यात तत्पर होती, अंतरी क्रूर तयाची नीती. कुठलंही कर्म व्यवहार करत असताना त्या कर्मामध्ये जर आपला लोभ असेल तरच अशा व्यक्ती त्या कार्याप्रती तत्परता दाखवतात, म्हणजे ते कार्य करायला घेतात. सहचार्याने कार्य करणं, मदतीने कार्य करणं हे जरी असलं, परंतु त्यामध्ये जर लोभ नसेल त्यांचा व्यक्तिगत, तर हे असे लोभी वृत्तीचे लोक त्या कार्याला तत्परता दाखवत नाही, ते कर्म करत नाही. का करत नाही? तर कुनीती, त्यांच्या अंतरात कुनीती असते. ती कशी? की त्यातून माझा फायदा काय, त्यातून माझा लोभ काय, हा विचार त्यांच्या अंतरात असतो. सहचार्याने कर्म करणं हे यांच्या अंगीच नसतं, कारण ते लोभानुरूप कार्य करत असतात. आणि हा लोभ कसा असतो, तो लोभाचे लक्षण कसे, लोभ ओळखू कसा येतो? तो लोभ हा नजरेतून ओळखू येतो. व्यक्तीची त्या गोष्टीची, त्या वस्तूची प्राप्त करून घेण्याची तत्परता किती आहे हे डोळ्यात लक्षात येतं. लोभ कसा ओळखता येतो? तर तो डोळ्याच्या माध्यमातून कळून येत असतो. आणि हे लोभ मिळवण्यासाठी काय करतात? तर स्वतःपुरतं प्राप्त करून घेणं याला स्वार्थ म्हटलेला जातो किंवा स्वार्थ म्हटलेला म्हणत असतात, परंतु त्यापेक्षाही इतरांना न मिळू देता इतरांच्या भागचंही घेणं याला लोभ म्हणत असतात. स्वतःपुरतं मिळवणं हे कर्म व्यवहारानुरूप योग्यच असतं, पण इतरांना न मिळू देणं हे लोभाचं लक्षण असतं. स्वतःपुरती सोय पाहणं, स्वनिकेची सोय, इतरांना कोसभर दूर ठेवी. त्या उपलब्धतेपासून मलाच लाभ व्हावा, मलाच सोय व्हावी, इतरांना होऊ नये, हा विषय लोभाच्या अंतरंगाने येत असतो. आणि स्वार्थावरती स्वार होऊन हा लोभ त्याचं लक्षण हेच असतं की स्वार्थाच्या पुढेही अधिकाचं मिळवणं हे लोभाच्या अनुषंगाने येत असतं. काम, क्रोध आणि लोभ या तीन गोष्टी भगवंताने भगवद्गीतेत सांगून ठेवलेल्या आहेत की या नरकाच्या दृष्टीने प्रवास करण्यासाठी उत्तम आहेत. ज्याच्या अंतरामध्ये काम, लोभ आणि क्रोध या तीन गोष्टी भरपूर प्रमाणात भरलेल्या आहे, त्या व्यक्ती नरकाच्या दृष्टीने पादक्रमण करत असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा लोभ काय करत असतो तर अंतरी गुह्य सुप्तावस्थे स्थिती पाहुनी लोभ उचंबळे. हा प्रत्येकाच्या अंतरामध्ये असतो, गुह्य स्वरूपाने सुप्त शांत असतो. प्रत्येकामध्ये लोभ असतो आणि ती स्थिती प्रसंग अनुरूप तो लोभ उचंबळून बाहेर येतो आणि तसं करण्यास त्या व्यक्तीला प्रवृत्त करतो आणि त्यातून लोभी वृत्ती तयार होत असते, लक्षात घ्या. कुठल्याही प्रमाणात संयमित कर्म व्यवहारातून प्राप्त होत असेल तिथपर्यंत ठीक असतं, परंतु अधिकाचं लोभी वृत्ती ठेवू नये. लोभ हा सर्व गोष्टीने नरकास कारणीभूत ठरणारा असतो. या विषयाचं चिंतन आपण केलं. लोभी वृत्ती कशी निर्माण होते त्याविषयी संवाद साधला. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू. सर्वांना धन्यवाद.